नमस्कार, मी गणेश गायकवाड, आपल्या सर्वांचं AB Marathi न्यूजमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, बोला बिंदास्त तुमच्या आमदाराचा पंचनामा या कार्यक्रमाचा सध्या मी दुसरा सीझन करतो आहे. पहिला सीझन आपण यापूर्वीच वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये केलेला आहे. जवळजवळ 15 एपिसोड पहिल्या सीझनमध्ये केलेले आहेत आणि बोला बिंदास्तचा दुसरा सीझन करण्यासाठी सध्या मी तासगाव कवठे महांकाळ या मतदारसंघामध्ये आहे. खरं तर तासगाव कवठे महांकाळ या मतदारसंघाचा जर विचार केला तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचे गृहमंत्री राहिलेले आर आर आबा पाटील यांचा हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघाचं नेतृत्व यापूर्वी त्यांनी केलेलं आहे. मात्र त्यांच्या दुर्दैवी मृत्यूनंतर सुमनताई पाटील या मतदारसंघाचं नेतृत्व करतायत. सध्या त्या या मतदारसंघाचे आमदार आहेत. खरं तर या मतदारसंघाचा जर विचार केला तर संजय पाटील हे जे आहेत ते इथले पारंपरिक आर आर पाटील यांच्या घराण्याचे विरोधक राहिलेले आहेत. संजय काका पाटील सध्या सांगली लोकसभा मतदारसंघामधून खासदार आहेत आणि त्यांचा मुलगा प्रभाकर पाटील हे सुमनताई किंवा आर आर पाटील यांचा मुलगा रोहित पाटील यांच्या विरोधात सध्या निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळं रोहित पाटील विरोधात प्रभाकर पाटील अशा पद्धतीची ही जी काही येणारी निवडणूक आहे ती लागण्याची शक्यता आहे. खरं तर या सगळ्या संदर्भात इथली जी काही जनता आहे, इथली जी काही लोकं आहेत ते कशा पद्धतीचा विचार करतायत, एकंदरीतच या मतदारसंघाचा जो काही कौल आहे तो कशा पद्धतीनं राहील अशा पद्धतीचा इथल्या लोकांच्या भावना आहेत ते जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करतोय. नमस्कार काका,
बोला की.
तासगाव भारी आहे तुमचं, स्वच्छ आहे, येताना स्वच्छ दिसलं.
आहे की. आहे की. होय.
द्राक्षीचं कोठार म्हणतात, पहिल्यासारखी द्राक्ष आहे का, राहिले का?
होय. नाही नाही.
आता प्रमाण कमी झालं.
प्रमाण कमी झाले कशामुळं?
का
ते पाऊस नैसर्गिक मुळं, नैसर्गिक हवामान, पाऊस त्याच्या.
हवामानामुळं द्राक्षाचं कोठार आहे. बरं, आबानी इथं म्हणजे तुमचं तासगाव जे ओळखते ते स्वर्गीय आबामुळं, आर आर आबामुळं ओळखते.
होय, खरं आहे, खरं आहे.
कसं होतं आर आर आबाचं काम?
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
बर, तुम्ही बघितलंय त्यांचं काम जवळनं.
अहो, त्याच्या संग फिरलोया, बसलोया, उठलोया, जेवलोया, सगळे केले आबा संग.
आर आर आबाच्या नंतर रोहित पाटलांना ह्या मतदारसंघ तशा पद्धतीनं सांभाळायला जमेल का?
हो हो, रोहित पाटीलच निवडून येणार.
बर
कोण बी उभं राहू दे, येणार रोहित पाटील.
बर, का हो? कारण ते
आबांची पुण्याई थोडी आणि त्याचं सुद्धा कर्तृत्व चांगलं आहे हो.
रोहित पाटलांचं.
हां, त्याचं सुद्धा आता आम्ही बघतोय अलीकडे तासगावात येतोय, फिरतोय किंवा राजकारणाच्या तिकडं जातोय, शरद पवाराकडं, रोहित पवाराकडं.
बर बर, बर बर,
त्यामुळं तो सुद्धा आर आर पाटलाच्या पावलावर पाऊल ठेवूनच आहे.
होय, रोहित पाटलांना जमेल का आर आर आबांसारखं?
हां.
जमणार, त्यांच्यापेक्षा जास्त पटीने जमणार.
हो.
कारण त्याच्या स्वभावात असा बदल आहे की ज्येष्ठ माणूस कुठलाही रस्त्यात बसला असला, आबा काचत नमस्कार करत होते, हे स्वतः येऊन पायाला हात लावून नमस्कार करते.
कसं काय? बर बर बर, कोण रोहित पाटील?
होय, खरं आहे, खरं आहे. येऊ गोष्ट खरी आहे.
एक खरं एकशे एकशे
खरे.
बर, पण मग आता राष्ट्रवादीमध्येच दोन गट पडल्यात. रोहित पाटील शरद पवारांकडे थांबल्यात, त्यांनी तिकडेच थांबायला पाहिजे का अजित पवारांकडे जायला पाहिजे?
नाही नाही, ते त्यांनी शरद पवार थांबले तरच आमदार होते,
नाही नाही, शरद पवारकडे.
बर बर बर
नाहीतर होणार नाही. असं आमचं स्पष्ट आमचं,
हो, शरद पवारकडे थांबला पाहिजे तर तो आमदार होईल.
बर
तेव्हा शरद पवारकडं जर का अजित पवारकडे गेला
नाही तर आमदार होणार नाही.
बर.
आमदार होत नाही.
आमदार होत नाही होय, असं वाटतंय तुम्हाला?
नाही
हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
बर
ती भाजपच आहे.
ते हे म्हणतात ते सगळं बरोबर आहे.
बर.
हां हां,
पण मला सांगा की तयारी केली आहे तर दोघांपैकी कोण बरं वाटतंय तुम्हाला?
पण हे आर आर आबाचा पोरगा रोहित पाटील काय
हम्म हम्म.
तोच नंबर घेणार.
घेणार.
बर बर बर
होय, तडफदार नेता आहे तो.
होय,
बर बर बर.
या संजय पाटलाच्या मुलापेक्षा त्याची धडपड दांडगी आहे आर आर पाटलाच्या
हम्म हम्म हम्म. बर बर बर.
आणि निस्वार्थी आहे.
पोराच्या. हां, निस्वार्थी आहे.
हम्म हम्म हम्म. बर.
आता काय घडेल ते पण होणार
घडल ती घडल. हा
नाही नाही, घडणार नाही, घडणार.
होणार ते.
रोहित पाटीलच निवडून येणार.
आमची 100% गॅरंटी आहे, आमची 100% गॅरंटी आहे.
हा.
कोण बी निवडून उभा राहते त्यावरून
हम्म.
हा.
रोहित पाटीलच निवडून येणार.
रोहित पाटील निवडून येणार. होय हो. आजोबा, आर आर आबाला ओळखताय ना?
हो, ओळखतो की.
ओळखताय. त्यांचा मुलगा कसा आहे त्यांचा मुलगा?
हो. का आता काय, राजकारण्याचा मुलगा राजकारणीच होणार.
बरोबर. काम आहे का पण काम?
आता काम चाललंय, धडपड चालली आहे, हिंडणं फिरणं, गाठी भेटी हे चाललंय त्यांचं.
हम्म हम्म
काय आहे माहीत आहे का, कोण कुठल्या गोष्टीत यशस्वी होतो, कोण कुठल्या गोष्टीत यशस्वी होतो.
हम्म
राजकारण हा त्यांचा धंदा आहे, त्या धंद्यात ते यशस्वी झाले.
हम्म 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 हम्म. तुम्ही काय शिक्षक का?
नाही नाही, काय
मग निवांत निवांत.
हां हां, निवांत.
बर बर, ठीक आहे. खर तर अशा पद्धतीच्या भावना खर तर या ठिकाणी येत आहेत. काही तरुण आपल्या सोबत आहेत. नमस्कार, काय नाव?
बस की अरे.
बर, तुम्ही दादा बोलते ती, काय नाव?
जमीर शेख.
हा, जमीर शेख.
जमीर शेख.
बर, तासगाव ही आर आर पाटलांचा बालेकिल्ला म्हणते, आता तसा राहिलाय का?
होय. आहे, बरोबर आहे.
बर. आता 2024 ला रोहित पाटील विरुद्ध प्रभाकर पाटील अशी निवडणूक होईल, अशी होईल ना का वेगळं काय होईल?
होय होय होय.
कुणाच पारडं जड वाटतंय?
दोघांचे बी जडच आहे.
दोघांचं पण जड आहे. बर, सुमनताई आमदार आहेत सध्या, कामं त्यांनी केलीत का बऱ्यापैकी मतदारसंघात?
होय, बऱ्यापैकी केले.
बर, काय काय काम झालेत महत्वाचे?
मस्त काय काय बरंच केले.
हम्म. कामं झाले ती. होय हो काका, नमस्कार.
होय.
आहे आहे, कामं आहेत त्यांचे.
बर, कुणाची? सुमनताईंची.
सुमनताईचे आणि संजय काकाचे पण आहेत.
बर.
कामं आहेत दोघांचेही चांगले आहेत.
आता 2024 ला रोहित पाटील जे आहेत ते संभाव्य उमेदवार आहेत राष्ट्रवादीकडून, कारण सुमनताई थांबतील असं वाटतंय. एका बाजूला इकडे प्रभाकर पाटील आहेत, तर दोन्ही तरुणांमध्ये ही फाईट आहे. कसं होईल कार तासगावकर कुणाला जास्त मदत करतील, जास्त सपोर्ट करतील असं वाटतं तुम्हाला?
तर तसं काय सांगू शकत नाही, कारण दोन्ही पण नवीन पिढी आहे.
बर बर बर.
त्यामुळे नवीन युवक जे आहेत सगळे त्यांच्या पाठीशी दोघांच्या राहतील, त्यांच्या राहतील किंवा ह्यांच्या राहतील, हे काय सांगू शकत नाही.
हम्म हम्म बर बर, 100% सांगता येत नाही कोणाचं काम आहे.
100% काय सांगता येत नाही.
पण हे रोहित पाटील जे आहेत त्यांनी अजित पवार सोबत जायला पाहिजे का शरद पवार बरोबर थांबले तेच बरोबर आहे?
शरद पवार
शरद पवार थांबायला पाहिजे का हो?
त्यांचाच पक्ष आहे, शरद
त्यांचाच पक्ष आहे, त्यांच्याबरोबर
आता कुठं अजित दादा आमचा पक्ष आहे म्हणते.
पवारांचाच पक्ष आहे. चुकीच आहे ती,
हा,
चुकीचं आहे, चुकीचं आहे,
चुकीच आहे.
असं कसं चुकीचं आहे?
चुकीचं आहे ते.
सगळे आमदार घेऊन गेले तिकडं.
पण मेन मालक तीच आहे ना,
गेले तरी पुन्हा येतील.
मालक कोण आहे?
शरद पवारच आहे.
शरद पवारच आहे.
बघ.
बर, म्हणजे बघा, म्हणजे उद्या न्यायालयात काय जरी उद्या निकाल कोणीकडे पण लागू द्या, काय व्हायचं ते उद्या, पण जो काय निकाल आहे म्हणजे लोकांच्या मनात राष्ट्रवादी पक्ष म्हणलं की शरद पवार मत. नमस्कार, काय नाव?
नमस्कार. विष्णू आष्टेकर.
विष्णू अष्टेकर.
आष्टेकर.
बर, काय नाही, आम्ही जरा तासगावचा काय विकास झालाय का नाही ते विचारतोय. झालाय का तासगावचा विकास?
बराच चांगला झाला विकास.
बराच झालाय. बरं, तर शहर तर स्वच्छ दिसतंय, द्राक्षाचं कोठार आहे तुमचं, पैसा मुबलक आहे इथल्या लोकांकडे द्राक्षाचा.
होय. नाही नाही, पावसामुळे आता द्राक्षे बरीचशीच गेलेले आहेत.
हा, द्राक्ष गेली ती.
होय, नुकसान झालं की.
बर बरं, आर आर आबा आठवण येते का नाही?
वादळी पाऊस.
कसं होतं आर आर आबा?
चांगले कार्यकर्ता, आमदार होते, गृहमंत्री होते, विकास केला भरपूर त्याने.
बर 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 पण आर आर आबा नंतर काय जमले का त्यांच्या पुढच्या पिढीला हे टिकवायचं?
नाही नाही, चालवणार की पुढं.
बर,
लोकांचं बी अजून प्रेम आहे, चालवणार ते पुढं.
चालवणार. बर, सुमन पाटील मला वाटतं आता निवडणूक लढवतील का नाही सांगतात 2024 ला.
नाही, आता तेवढं एवढं काय राजकारणात मी नसतो, ते मी आहे शेतकरी वर्गातला.
रोहित पाटील लढवतील ना? बर, रोहित पाटील कसे आहेत तुम्हाला माहित आहे का?
यांचे घ्या
होय हो.
आमची घेतली.
काय म्हणतात
रोहित पाटील कसं आहे काम?
रोहित पाटील आहे.
कार्यकर्ता,
काम म्हणजे तडफदार नेता आहे.
बर बर.
एवढं
आणि त्यांच्या विरोधात आता संजय पाटलांचा मुलगा प्रभाकर पाटील निवडणूक लढवायची शक्यता आहे बहुतेक.
तो उभा राहिला आहे, पण तो आत्ता बाहेर पडला आहे. पण रोहित पाटील हे आबा असताना बाहेर पडले, म्हणजे तेव्हापासून त्याचं हे आहे.
बर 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 बर. हम्म.
काय
यांची जरा मुलाखत, टोपीवाले
रोहित पाटील राष्ट्रवादीच्या शरद पवार गटात आहे, त्यांनी शरद पवार गटात थांबायला पाहिजे बघा, तिकडे जायला पाहिजे होतं.
आता काय झालंय, शरद पवार गटामध्ये थांबून शरद पवारांचं जर बरोबर नाही तर रोहित पाटील काय करणार आहे?
हम्म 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 हम्म.
शरद पवार एकदा म्हणतात, आता ह्यांनीच पाठवलंय कुणाला, ते परवा ऐकलं की ह्यांनीच सांगितलं त्या ह्याला, त्यांच्या पुतण्याला, हां अजितदादाला काय सांगितलं, जा तू पुढं.
बर बर. अजित दादाला
गेला तो माणसं फोडून.
म्हणजे शरद पवारनं सांगितले म्हणायचं आहे काय? शरद पवारनं सांगितलं असेल,
त्यांनी म्हटले असं पेपरला होतं की
पेपरला होतं.
होय,
यांचे यांची जरा मुलाखत गेली,
2024 ला कशी होईल फाईट?
जरा फाईट होणार.
ते जरा अनुभवी काय.
फाईट होणार, पण कोण पराड कोणा जड आहे?
हां, हे तसं आता खेड्यागावामध्ये विभागामध्ये रोहित पाटील फिरतोय सगळी, त्याचं पारडं एखाद्या वेळेस जड जाण्याची शक्यता आहे.
हम्म. बर बर बर. रोहित पाटलाचं पारड जड आहे असं वाटतंय. तर अजून काय घेतलंय त्यांचं तसंच घेऊन आलो इकडं. ओ नमस्कार, काय आहे घरी शेळ्या?
नमस्कार.
मस्त आहे बारकी.
म्हैस आहे काय?
होय.
काय देशी कास दिसतोय?
होय.
कुठलं गाव?
शेतलं तासगाव.
इथलंच आहे का? आमदार कोण आहे तुमचं माहित आहे का?
आमदार आमचा आर आर आबाच बरोबर आहे.
अर्राबाज पोरग अजून नाहीत आमदार सुमनताई आहेत.
हां हां, असू दे की, पण ते त्यांच्या घरातलंच आहे ना.
त्यांच्या घरातलंच आहे होय. आता कसं आहे काम मग त्यांचं सुमनताईंचं, अर्राबा या पोराचं?
ते एवढं काय माहीत नाही बाळा आपल्याला.
बर, काम काय शेतात काय किती एकर आहे?
ते रानबीन काही नाही, घरबीर नाही, घर बी नाही, ते पैसे बी नाही आणि घर बी नाही, काय नाही, काहीच नाही.
मग काहीच नाही. मग
असंच रानात राहिलं.
रानात राहिलाय होय. बर ठीक आहे. पण आर आर पाटला, आर आर आबा पोराला ओळखता तर का?
हा, ओळखतोय.
कसा आहे त्यांचा स्वभाव विभाव?
चांगला आहे पोरगा आता.
चांगला आहे.
हा.
आणि ते संजय काका पाटलाचं पोरग प्रभाकर
ते काय भेटलाच नाही अजून आम्हाला, आणि ते कसलं आहे ते माहिती बी नाही मला.
माहित नाही. मग आता जर निवडणूक लागली 2024 ला तर ही दोघं उभं राहिली तर कोण बरं वाटतंय?
बघतो की त्या वेळेला.
त्यावेळेला बघणार, त्यावेळेला बघायचं.
हो.
बरोबर आहे ह्यांचं. त्या त्यावेळेला बघू, जावा तवा. होय हो, नमस्कार. शासकीय कर्मचारी आहे का? हो नमस्कार. काय हर्बल
हर्बल चहा
असला कसला चहा हर्बल? आमच्या तिकडे पंढरपुरी चहा फेमस आहे, पंढरपूरचा आहे आम्ही.
बिना
पंढरपूर तुम्ही नवीनच काढलाय हर्बल.
आमच्याकडे हर्बल हर्बल बिना केमिकलचा हर्बल लेमन टी, कोरा चहा, सगळ्या प्रकारच्या मिळणार.
काय स्पेशल काय हर्बल? हा सगळं मिळतंय. बरं, तुमचं तासगाव कशाला ओळखते माहित आहे?
गणपती मंदिर,
अजून
गणपती मंदिर, द्राक्षे, बेदाना.
द्राक्षे आणि तिसरं आर आर आबा ओळखते ते का नाही आर आर आबा?
अरे बाबा, बरोबर आहे. हो हो,
बरं, आर आबा नंतर काय झाला का विकास तुमच्या शहराचा?
आहे विकास आहेच की आता.
विकास आहे. बरं, कोण आहे चांगलं नेतं इथं आता?
नेते काय सगळी चांगलीच आहेत.
तरी तरी
हां, चांगलीच आहे सगळी, दोन्ही पण नेतं काम करते ते.
कोण कोण आहे दोन?
हां,
कोण कोण आहे दोन नेतं कोण आहेत?
सुमंत आहे, संजय काका.
सुमंत आहे, संजय काका. बरं, आता 2024 ची विधानसभा निवडणूक आहे.
हं.
सुमनताई उभा राहायला पाहिजे का रोहित पाटलांनी उमेदवारी घ्यायला पाहिजे स्वतःकडे?
रोहित पाटलांनी घ्यायला पाहिजे.
रोहित पाटलांनी घ्यायला पाहिजे. संजय काका तर आता खासदार आहेत, त्यामुळे त्यांचा मुलगा प्रभाकर पाटील उमेदवारी येईल.
हं.
तर असं जर झालं तर 2024 ला रोहित पाटील विरुद्ध प्रभाकर पाटील अशी निवडणूक होईल.
घ्या. हं.
जर असं झालं तर बऱ्यापैकी कोण वाटतंय तुम्हाला ह्या दोघातलं?
काय आता सांगता येत नाही.
तरुण आहेत दोघं पण, सांगता येत नाही.
चांगले काम आहे दोघांची पण.
तरी पण लोकांमध्ये कोण जास्त मिसळतंय, कोणा बऱ्यापैकी कोणाचा जनसंपर्क आहे?
दोघं बी कामं करते ते, कामात चालू असते काम.
दोघं चालू असते, माहित आहे तरी पण सांगायचं नाही का नाही?
हां.
हो नमस्ते.
नमस्ते.
नमस्ते. तासगाव प्रॉपर?
तासगाव नाही, कवटेकनचा.
कवठे महांकाळचा आहे का?
कवटेकन.
कवठे मग मतदारसंघ कुठला येतोय?
इथलंच आहे.
हाच मतदारसंघ येतोय. बरं, कसा आहे तासगाव मधले काय प्रश्न वगैरे सुटलेत का? सगळे आमदारांनी काम केलेत का?
केलेत की.
केलेत. कोण आहे आमदार?
वहिनी आहेत, सुमनताई पाटील.
सुमनताई पाटील. बरं, आता 2024 ला रोहित पाटील उभा राहायला पाहिजे का सुमनताईकडेच हायच ठेवायला पाहिजे?
दादा.
रोहित दादा उभा राहायला पाहिजे. बरं, कसा आहे रोहित दादांचा स्वभाव कसा आहे आणि आर आर पाटलांचा जो काय वारसा आहे तो चालू शकतील का सक्षमपणानं?
चालू दिली की.
चालवतील. दुसऱ्या बाजूला संजय पाटलांचा मुलगा पण आहे प्रभाकर पाटील, त्यांचं काम कसं आहे किंवा ह्या दोघांची जर तुलना केली तर बऱ्यापैकी कोण वाटतंय?
दोघं पण ताकदीनं कामं करायला, त्यामुळं काय
दोघं ताकदीनं करायला लागले. त्यातल्या जर तुलना करायचीच म्हणलं आपल्याला, कुठला जर एकच निवडायचा आहे म्हणलं तर तरुण म्हणून तुझ्या अपेक्षा काय आहेत? कारण ती दोघं पण तरुण आहेत.
आपल्याला महत्त्वाचं राजकारण नको आहे, माणसं आपल्याला पाहिजे आहेत. त्यामुळं
माणसं पाहिजे, बरोबर आहे. माणसं पाहिजे तर माणसांचं काम करणारा माणूस निवडून आणायला पाहिजे.
बघूया की आता काय.
हा बघूया जाऊया तवा जाऊ तवा पोळ्या. हा <laughs> ओ नमस्कार सर, नमस्ते.
अध्यक्षांचं घ्या आम्हाला काय.
बर नाव तर सांगा तुमचं, अध्यक्षाचं घेतो की तुमचं नाव.
सतीश सावंत.
हा सतीश सावंत.
सतीश सावंत.
प्रॉपर कुठले इथलेच का?
तासगाव, तासगाव.
बरं सांगा तासगाव कसं आहे, प्रश्न प्रश्न सुटले का नाही तुमचं तासगावचं?
हा, छान आहे, सुटलेत सगळं.
सुटल्या तर कुणी सोडवलेत?
सगळ्यांनीच सोडवले आता म्हणायचं.
सगळ्यांनीच? म्हणजे कसं लय हुशार बा तुमचे तासगावी लोक. हा सगळ्यांनी म्हणून टाकताय दान का ना. होय हो. काय किती एकर द्राक्षी?
आमचं द्राक्ष काय नाही,
द्राक्ष नाही, शेतीच नाही काय?
शेतीच नाही.
शेती नाही. बर बर. कसं आहे काम, कसं आहे इथल्या आमदारांचं आता?
हाय चांगला आहे,
चांगला आहे. बर. आणि संजय काका आहेत की विरोधक तिथं आता परत?
तर विरोधक असणारच ना.
बर. आता सुमनताई जे आहेत त्या शरद पवार गटामध्ये थांबले, त्या त्यांनी अजित पवार गटाकडे जायला पाहिजे होतं का हाय तिथंच पाहिजे?
बरं, ते आता ठरवणार, आपण काय सांगून उपयोग आहे.
तुम्हाला काय वाटतंय, मतदान करायचं की आपल्याला?
मतदान करायचं आहे, बरोबर आहे.
बरी कसं वरचं कसा मेळ लागायचा, सगळं इकडं तिकडं इकडं तिकडं चाललंय रोज कोलांट्या उड्या.
ते कस अहो ते कसे बी लावतील, आपल्याला काय घेणं देणं आहे त्यांचं.
हा घेणं देणंच काय नाही, कसं करायचं करू द्या.
होय, काय संबंध आहे खरं.
होय, देणं घेणं नाही की वरच्यांचं राजकारणाचं कसंही बघून कसं वाटतंय?
होय, बरोबर आहे. आता कसं झालंय माहीत आहे का, आता ह्यात सर्वसामान्य माणसाचा हाल आहे.
बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे, सर्वसामान्य माणसाचा हाल आहे ह्यात.
बर बर.
आणि विषय कसा झाला आहे, जनतेनं स्वतःसाठी काहीतरी केलं पाहिजे, ह्या राजकारण्यांच्या मागं लागलं नाही पाहिजे.
बरोबर
युवा पिढी जी आहे की नाही ती बाद व्हायला लागल्या राजकारणाच्या मागं वगैरे.
बरोबर. बाद व्हायला लागले.
जी मुलं आहे ती हां हां सत्तरच्या नुसतं उचलायचं, त्यांचं काय नाही, ती तिकडं दिल्लीला जाते, ती आपली आपली भाजी भाकरी झाली, त्यांचं झालं.
सतरंजा उचलाय नुसत्या.
पण ही जी युवा पिढी आहे ती बाद होत चालली आहे.
तुमच्या मतदारसंघाचे एक वैशिष्ट्य आहे की जुनी पिढी जी होती इथली राजकारणातली, आर आर आबा असतील किंवा संजय काका पाटील. संजय काका पाटील आता खासदारकी आहेत, आर आर आबा तर राहिले नाहीत.
हो,
सुमनताई 2024ला निवडणूक लढवता रोहित पाटलांना चान्सेस येतील अशी अपेक्षा आहे. आणि ह्या बाजूला जर विचार केला तर संजय पाटलांचा मुलगा प्रभाकर पाटील, प्रभाकर पाटील विरुद्ध रोहित पाटील अशी निवडणूक होईल असं लक्षण आहे. तुला काय वाटतंय तरुण म्हणून, ही दोघं पण तरुण आहेत, अपेक्षा काय आहेत ह्या दोघांकडून? बऱ्यापैकी कोणाच पारडं जड आहे?
पेक्षा आता पारडं तसं म्हणायला गेलं तर काकांचं बी आहे, काकांनी बी ह्या जिल्ह्यासाठी काहीतरी केलं आहे, म्हणजे खासदार आहेत.
बर बरोबर. हम्म
आणि आबांचं पण, आबांची पण न्याय म्हणजे आरपा योजना जी आबांच्यामुळे आली, त्यामुळे काय सांगता येत नाही, काय काय सांगता येत नाही.
हम्म बर बर. काय सांगता येत नाही. अजून काय तरुण आहे आपल्यासोबत? तरुण आहेच पळायला लागले. हा हे दादा आहे.
नाही नाही, हे तर नाही
काय नाव तर सांग तुझं, बाकीचं राहू दे.
बाहेरचे हो, छत्तीसगडचे.
कुठलं बाहेरचं आहे? छत्तीसगडचा आहे. मराठी चांगली बोलतो छत्तीसगडचा असून. दादा नमस्ते.
नमस्कार. आम्हाला काय विचारताय आता?
कुठला आहे ते तर सांगा.
तासगाव चिंचणी.
होय, चिंचणे गाव इथलं, येताना रोडला आहे ते.
हम्म.
तर काय तासगावचे सुटलेत का प्रश्न?
सुटले काय आहेत, रखडतायत, चालू आहे.
बर,
हम्म. आम्ही आता
सुमनताईंचं कसं काम आहे?
चांगला आहे.
बर, आणि आता फाईट देणारे पुढे तसेच आहेत संजय काका.
हो.
आता ही 2024ची निवडणुकीची प्रभाकर पाटील विरुद्ध रोहित पाटील होईल अशी एकंदरीत सगळी लक्षणं आहेत.
रोहित पाटील लक्षण राहते.
एकंदरीत चर्चेतील अशी विधानसभा आहे.
होय.
काय तासगावकर म्हणून, एक तरुण म्हणून काय अपेक्षा आहे आणि कशा पद्धतीने निवडणूक होईल?
मला आरक्षण फक्त पाहिजे, बाकीचं काय माहित नाही. मराठ्यांचं आरक्षण पाहिजे.
सगळ्यात मोठा मुद्दा तर तोच आहे आरक्षणचा. बाकी आता युवा पिढी कुठल्या पद्धतीने नेते, प्रत्येकाला कसे प्रश्न वाटत आहेत त्याच्यावर पुढचं राहील.
रोहित पाटलांचा कसा स्वभाव आहे एकंदरीत?
वर्चस्व आहे, चांगलं वर्चस्व आहे त्यांचं, पण तेवढ्याच ताकदीनं प्रभाकर पाटील पण चांगल्या ताकदीनं उभे आहेत.
बर बर. तासगावकर लय हुशार आहेत, अजिबात एकीकडे कलत नाहीत. दोन्ही दोन्ही जर पॉझिटिव्ह हाय घेतो. हा, इथं आरक्षण, हा काय आरक्षण
हा, मराठ्याचं आरक्षण मिळायला पाहिजे नको? मग मग आम्ही काय करायचं?
बरोबर आहे, मिळायला पाहिजे. कोण देईल आता आरक्षण?
मग आमच्या पोरांनी काय करायचं?
आरक्षण मिळायला पाहिजे, पण हे कुठलं सरकार दिलं वाटतं? शिंदे सरकार तर नुसतं अल्टिमेटम द्यायला लागलंय,
मग अल्टिमेट नाही दिलं तर उलटून टाकायचं, विषय कट.
उलटून टाकायचं.
हां,
बर, मग परत ही आल्यावर तर देतील असं वाटतंय का?
देणार की, 100% देणार.
देणार. बर, आरक्षणाचे कायसाठी आरक्षण पाहिजे?
आमची पोरं काय भिकायला लागून देत काय?
बरोबर आहे,
मग आता तुमच्या वयाचे पोरं आहेत माझी, मग काय करायचं पोरांच्या?
बरोबर. बरं, ही प्रश्न घेऊन तुमच्यातले आमदार आहेत सुमनताई वगैरे, त्याने आवाज उठवायला पाहिजे का नाही?
उठवलं पाहिजे की.
उठवायला पाहिजे.
हां, उठवलं पाहिजे.
रोहित पाटलांनी सगळ्यांनी आवाज उठवायला पाहिजे.
हां.
बर, परत 2024 ला कसं होईल इथं? कोणाचं कोण जास्त, कोणाचं पारड जड आहे?
संजय काका.
कोणाचं?
संजय काका.
संजय काका. त्यांचा मुलगा आमदारला उभा राहणार आहे आता.
राहणार आहे.
बर, कोणाचं पारड जड आहे? रोहित पाटलाचं का त्यांचं?
प्रभाकर पाटील.
प्रभाकर पाटलाच पारड जड आहे. मग रोहित पाटलाला काय आता दमलो का काय?
ओके.
अरे आबा घराला दमलाव का काय म्हणलं?
दमलं होय.
दमलाव.
हो.
अरे आबाच्या घराला दमलो अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया आहेत. हो नमस्ते, हसताय नुसतं. अध्यक्ष कुठे आहेत? अध्यक्ष बरं द्या, तुम्ही बोला आता, नाव सांगा तुमचं एकदा. आज ते नाव तर सांगा नुसतं मला.
सागर रघुनाथ डिगे.
सागर रघुनाथ डिगे, इथलंच.
रघुनाथ डिगे. हां, इथलंच आहे.
बरं सांगा, ही तासगावचं राजकारण कसं आहे, काय विकास तर झाला का नाही सांगा.
आहे चांगलं. साधे असणे.
<laughs> तासगाव मधल्या काही प्रतिक्रिया आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि खरं तर संमिश्र प्रकारच्या सगळ्या प्रतिक्रिया आहेत. बाबा नमस्कार, ऐकायला येत नाही का? बरं मग आता नमस्कार, काय नाव?
नमस्कार. संदीप नाईक.
इथलेच प्रॉपर?
प्रॉपर इथलंच.
बरं, तासगावचं कसं आहे आता राजकारण, काय प्रश्न वगैरे सुटलेत का? सुमनताईंनी केलेत का कामं
सोमनताईने पण केलं नाही आणि काकाने पण केलं नाही. वाड्यात घाण भरपूर आहे.
इथल्या वाड्यात आता येताना?
हा, भयानक घाण आहे वाड्यात.
बर बर
मच्छर तर दिवसासुद्धा बसून देत नाहीत, उचलून न्यायला लागलीत.
बर बर.
एवढं बेकार कंडिशन आहे.
मग आता 2024 ला जी निवडणूक आहे इथं रोहित पाटील उमेदवार असणार आहेत अशी चर्चा आहे. इकडून संजय काकाचा मुलगा प्रभाकर पाटील उमेदवार असेल अशी चर्चा आहे. दोघं पण तरुण उमेदवार आहेत. काय अपेक्षा आहे त्या दोघांकडून?
कसं आहे माहिती आहे का, कामं झाली पाहिजेत तासगावचे.
बर.
तासगावचा विकास 30-40 30 वर्षात तर काही झालेला नाही.
आर आबानंतर केलता का नव्हता?
तवा पण नाही ना आत्ता पण नाही.
आता पण नाही.
विकास हा काही नाही तासगावचा.
बर.
त्याच्या मागून पलूस, विटा, कवठेमहांकाळ एकदम एक नंबर झालेला आहे.
हम्म हम्म हम्म. बर बर बर.
तासगावचा विकास नाही, रिंग
तुमचे आमदार तर प्रॉपर इथले असून कवठे महांकाळचा विकास केलाय का? मग इथला कसं झाला नाही?
झाला नाही इथला विकास, तासगावचा विकासच झाला नाही.
बर बर
रिंग रोडचं काम अपुरं आहे, सगळं अपुरं काम आहे.
बरं, आता जर विचार केला 2024ला तर प्रभाकर पाटील विरुद्ध रोहित पाटील अशी जर निवडणूक झाली तर कुणाच पारडं जड आहे?
पारडं तसं कसं आहे माहिती आहे का,
हम्म.
रोहित दादाचं पारडं जरा जास्त आहे जड.
बर बर.
तासगावात प्रॉपर संजय काकांचा मुलगा, त्यांचं प्रॉपर जास्त आहे रोहित पाटील.
हम्म. बर. आणि ग्रामीण भागात रोहित पाटील. ग्रामीण भागात रोहित पाटील असे एकंदर वाटतं. हो, नमस्कार. काय नाव?
काळे.
काळे.
हां.
बर, कसं तासगावचं हे कसं राजकारण आहे? सगळं द्राक्ष, गणपती आणि आर आर आबा हेच फेमस आहे तुमच्याकडं. आर आर आबा नंतर काय झालीत का नाही इथली कामं?
काही नाही,
बर
कोणी काम केलेलंच नाही.
बर. काय काय व्हायला पाहिजे अजून?
काय तासगावात नगरपालिकेत सगळा राडाच.
ना राडाच.
होय.
कसं काय?
होय. नगरपालिकेत ती काय आता नगर हे प्रशासकच आहे.
बर.
पाण्याची ह्याची सर आहेच की.
आहेच. बर, मग आता जर 2024ला निवडणूक झाली आमदारकीची तर रोहित पाटील विरुद्ध प्रभाकर पाटील अशी होईल, बरोबर?
हां. हां.
अशीच होणार ना? तर मग कोणाच पारडं जड आहे, कोण बरं वाटतंय त्यातल्या त्यात कामं सोडवायला?
कसं आहे, मतदारसंघाचा विचार केला तर ग्रामीण भाग रोहित पाटील आहे
रोहित पाटील आहेत. बर.
आणि शहरी भागात प्रभाकर आहे.
तर मग तसं फायनल काय वाटतंय, दोघांपैकी कोण टक्कर देऊन येईल?
काय रोहितचाच.
रोहितला वाटतंय. म्हणजे इथले जे काय आमदारकी आहे ते आबा या घरात देज असा पॅटर्न जो आतापर्यंत चालत आलाय तोच कंटिन्यू होईल असं वाटतंय. होय. काय नाव?
जावेद.
जावेद. इधर के है ना आप?
हा, इथलं चालू.
बर. कैसा है इधर का पॉलिटिक्स?
कसं आहे राजकारण आहे, आम्ही आता तर आत्तापत्र काकाने केलं, आबाने केलं, हे सवाल नाही.
बर. हम्म हम्म.
पण आतापत्र डोळ्याला हे दिसायला लागले, ह्यांचा विकास करायचं हे काम होतं, पण तसं काम काय ते झालं नाही.
बर बर बर. बर बर.
तासगावला पहिला सगळ्यात पहिला रिंग रोड तर पाहिजे.
रिंग रोड पाहिजे. बर
पाहिजे. आता एक गाडी गणपती देवळा शिवाजी पुतळ्यापाशी बंद पडली, कवठेकणमधून रांग लागली.
बर बर.
म्हणजे 2-2.5 तास कमीत कमी ट्रॉफिक सगळं जाम झालं रिंग रोड नसल्यामुळे. एकाना पेशंट बिशंट न्यायला म्हटलं की सांगलीला जायला लागते, कसं नेणार?
आता गणपती उत्सव येतोय, चिंचणीवरनं बायपास तिकडनं बाहेर काढला.
हम्म. हम्म.
मग हे कशामुळे झालं की रिंग रोड नाही. आता हे बाकीचे खड्डे बिड्डे, आता हे तुमचे तासगावात बी खड्डे पडल्यात, आता हे मुजवायला चालू आहे आता, नाही नाही, पण तुमची ड्रेनेजची कामं चालू आहे, ती ड्रेनेजची कामं झाली ती.
हम्म. मग हे जर सगळं प्रश्न सोडावेच असतील तर आता नवीन नेतृत्व आहे तुमच्याकडे, रोहित पाटील आणि प्रभाकर पाटील, बऱ्यापैकी पारडं कुणाला जड वाटतंय?
हां हां, ते आता कुठला नेता, आता हे जनतेवर आहे, कुठला नवीन नेता राहिले कुणी.
तुम्हाला तुम्हाला काय वाटतंय? तुम्हाला
रोहित पाटील होईल.
रोहित पाटील वाटतंय? हो, हे सांगतो रोहित पाटील. तुमचं ऐकून रोहित पाटील मान लागले ते.
तिकडंच आहे ते.
तिकडे बघा इकडं.
हे ह्या माणसाबरोबर बोला,
बरं मला सांगा,
इकडे इकडे
काय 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 काय
ह्याच्याबरोबर बोला.
शरद पवारला आणि धनंजय मुंडेला आत्ता 0 सेकंदाचा फोन लावू शकतो मी.
कोण? अरे बापरे, एक नंबर आहे यांचं काम. रोहित पाटील का?
काम चालू आहे.
बर
आणि कसं झालं माहिती आहे का, आता आमच्या सिद्धेश्वर कॉलनीत गटराचे काम नाही, रस्त्याचे कामं नाहीत.
बर बर
20 वर्ष झालं ते पाणी प्यायला पाणी नाही, त्यामुळं काय उपयोगच नाही.
बर. रोहित पाटलांना आता तुम्ही म्हणला रोहित पाटलांना मतदान द्यायचं का? रोहित पाटीलच
काय द्यायचं माहिती आहे का, आमच्या तर नगरपालिकेने एवढी वर्ष त्यांना सगळ्या सत्ता दिली, आम्ही सगळे उपयोग करून द्या काकांना.
कोणाला? संजय पाटलांना.
हां, ते त्यांची खासदारकीला आम्ही त्यांना मतदान देणार, बाकी कुणाला देणार नाही.
हा बर. आमदारकीला मात्र रोहित पाटीलच.
हां, रोहित पाटील.
बर. होय होय हो.
नगरपालिका फक्त यावर्षी आम्ही बदलणार आहे नगरपालिका.
काय तुमचं तुम्ही बघा.
तुम्ही बघा,
तर अशा पद्धतीच्या या सगळ्या प्रतिक्रिया आहेत.
हां, मी आहे पडगावचा.
खरं तर हा जो काही मतदारसंघ आहे तो तासगाव कवठे महांकाळ असा मतदारसंघ आहे. दोन तालुक्याचा मिळून हा मतदारसंघ आहे आणि तासगाव म्हणलं की आर आर आबांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. खरं तर संमिश्र प्रकारच्या प्रतिक्रिया आहेत. काही जण म्हणतात की रोहित पाटलांचं काम चांगलं आहे, ते लोकांमध्ये मिसळत आहेत. मात्र दुसऱ्या बाजूला प्रभाकर पाटील जे आहेत ते संभाव्य उमेदवार आहेत, त्यांनी सुद्धा या मतदारसंघामध्ये आपली जी ताकद आहे ती पणाला लावलेली आहे. 2024ला विधानसभा निवडणुकीमध्ये इथली जनता नक्की कशा पद्धतीनं कौल देते आणि एकंदरीत या मतदारसंघामध्ये फिरल्यानंतर अशा पद्धतीचा एक ट्रेंड आहे की खासदारकीला संजय पाटील यांचं घराणं आणि आमदारकीला आर आर आबा यांचं घराणं, अशा पद्धतीचा जो काही ट्रेंड आहे तो आजपर्यंत तर राहिलेला आहे. मात्र इथनं पुढच्या काळामध्ये हा ट्रेंड कशा पद्धतीनं आहे असा पुढे जातोय की यामध्ये काय बदल होतोय हे मात्र येणाऱ्या काळातच कळणार आहे. सूर्यासोबत मी गणेश गायकवाड, AB Marathi news, Tasgaon.